नमस्कार सर्वांना, महिला दिनाच्या शुभेच्छा. कवितेचं शीर्षक आहे सावित्रीच्या लेकी. जागृत होऊन महिलांनी अन्यायाविरुद्ध दिला लढा, विरोधकांनाही न जुमानता शिकवला तिने धडा. जागृत होऊन महिलांनी अन्यायाविरुद्ध दिला लढा, विरोधकांनाही न जुमानता शिकवला तिने धडा. भाबडीच्या कळकळीला मिळाला नाही न्याय, भाबडीच्या कळकळीला मिळाला नाही न्याय, शर्थीने झुंजली परी सहला नाही अन्याय, शर्थीने झुंजली परी सहला नाही अन्याय. अवमान सोसुनी परी मदतीस सदा तत्पर, अवमान सोसुनी परी मदतीस सदा तत्पर, असहाय्य होऊनी तरी कर्तव्य करी सत्वर, असहाय्य होऊनी परी कर्तव्य करी सत्वर. दीन जिणे झुगारुनी घेतला शोध स्वत्वाचा, दीन जिणे झुगारुनी घेतला शोध स्वत्वाचा, भविष्याचा वेध घेऊनी धरला वसा शिक्षणाचा, भविष्याचा वेध घेऊनी धरला वसा शिक्षणाचा. ध्यास वेढी पदर बांधुनी लागली आपुल्या कार्याला, ध्यास वेढी पदर बांधुनी लागली आपुल्या कार्याला, दुर्जनांची नजर चुकवूनी गाठी तिच्या ध्येयाला, दुर्जनांची नजर चुकवूनी गाठी तिच्या ध्येयाला. हात हाती घेऊनी साऱ्या अबलांचा, हात हाती घेऊनी साऱ्या अबलांचा, चालती सर्व मिळूनी मार्ग नव्या पर्वाचा, चालती सर्व मिळूनी मार्ग नव्या पर्वाचा. बंधने झुगारुनी घेतला तिने श्वास मोकळा, बंधने झुगारुनी घेतला तिने श्वास मोकळा, क्षणकण वेचुनी गवसे आत्मविश्वास आगळा, क्षणकण वेचुनी गवसे आत्मविश्वास आगळा. सावित्रीच्या ग साऱ्या लेकी आपण, सावित्रीच्या ग साऱ्या लेकी आपण, शिकून सवरून जपले स्वत्व अन घरपण, शिकून सवरून जपले स्वत्व अन घरपण. धन्यवाद.